मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे बुवा असतात ते म्हणतात की चल गोट्या आपण त्यांना भेटून येऊ, कारण की इंग्रजीतला सा दा जावेबापूंना खूप लागला आहे, आपण भेटून बघून येऊ. तर आता लगेच ते म्हणतात की ठीक आहे आणि ते दोघं पण आता भेटायला निघतात आणि आता भेटायला निघाल्यावरती आता ते घरी येतात. तर राणी इकडे इंद्राजवळच असते. तिथे आल्यावरती आता ते राणी त्यांच्या रूमकडे जातात. तर राणी म्हणते की बुवा तुम्ही अहो या ना, खरंच मला तुम्हाला बघून खूप आनंद झाला असं म्हणते आणि ते आता आतमध्ये जातात आणि आतमध्ये आल्यावरती आता ते म्हणतात की हे बघा जावई बापू बरं आहे ना तुमचं? अहो आम्हाला भेटायला यायचं पण काय वेळच भेटत नव्हता, पण नंतर असं वाटलं की तुम्ही नीट ठीक झाले का मग तुम्हाला भेटायला यावं, त्यामुळं मी आत्ता आलो आहे. तर ते म्हणतात की ठीक आहे काही नाही, तर आता जाऊ द्या. तर आता ते भेटतात वगैरे. तर आता लगेच ते म्हणतात की लगेच इंग्रजीत पण विचारतो की काय तुमचं बरं आहे ना बुवा, सगळं ठीक चालू आहे ना? तर आता बुवा म्हणतात की हो आमचं बरं आहे हो, पण जावे बाप्पू तुम्हालाच असं झालं ना ते खूप वाईट वाटत होतं. तर इंद्र म्हणतो की काही नाही आता मी ठीक आहे, मी बरा आहे असं म्हणतो. तर आता लगेच राणीला खूप आनंद होतो इंग्रजीत असं बोलल्यावरती. तो म्हणतो की राणी जा यांच्यासाठी पाणी वगैरे घेऊन ये. तर आता बुवा म्हणतात की काहीच नको आहे, आम्ही आत्ताच आता जायचे आम्हाला ऑफि तिकडे कंपनीमध्ये, त्यामुळं आता आम्ही जातो फॅक्टरीत जायचं आहे आम्हाला असं म्हणतात. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो काळजी घ्या तुमची स्वतःची असं इंद्राला ते बोवा सांगतात. तर आता ते तिथून जातात. तर आता राणी त्यांना सोडवायला बाहेर येते. तर आता बाहेर आल्यावरती तेवढ्या तिथे आता जे हे आहेत आबा आहे ते त्यांना भेटतात आणि आबा म्हणतात की काय रे गोट्या, अरे विश्वनाथ म्हणतात आणि नंतर म्हणतात गोट्या, हा मा तुला गोट्या म्हणल्यावरच कळतं हा ना, अरे क काय बरं आहात ना तुम्ही सगळे? तर आता लगेच ते म्हणतात की हो, आणि काय हो बुवा तुमचं बरं आहे ना? तर आता ते म्हणतात की हो आम्ही सगळे बरे आहोत, इंग्रजी सरांनाच भेटण्यासाठी आलो होतो. तर ते म्हणतात की ठीक आहे, भेटलात ना इंद्राला? तर ते म्हणतात की हो. तर बो आबा विचारतात काय हो बुवा राणीच्या आईची तब्येत बरी आहे ना, त्यांचं सगळं ठीक आहे ना, कारण ते आजारी होत्या त्यामुळं विचारलं. तर आता लगेच आबा म्हणतात की हो सगळं बुवा म्हणतात की सगळं ठीक आहे आबा, काळजी करू नका असं म्हणतात. आणि तेवढ्या तिथे आता जो एम डी असतो कंपनीचा तो येतो आणि तो तो आल्यावरती आता तो तिथे येतो आणि म्हणतो की का लगेच त्याला नाही का केडीला थांबवतात, म्हणतात काय केडी कुठं चाललायत? तर आता लगेच केडी म्हणतो की आबा महत्त्वाचं बोलायचं होतं. तर बुवा म्हणतात येतो आम्ही. तर बुवा ते जातात आणि त्यांच्यासोबत बोलतात, म्हणतात की बोला ना काय हो केडी. तर आता केडी म्हणतो की तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, हे बघा अहो तुम्हाला माहिती का आता खूप मोठी मीटिंग आहे त्यामुळं तुम्हाला यावं लागेल आबा. तर आबा म्हणतात येईल मी, मला नाही यायला काय झालं, येणार आहे मी. तर आता ते म्हणतात की हो आबा तुम्ही येताल, पण आता तिथे इंग्रजी सर पाहिजे होते पण आता ते नाही येऊ शकत. तर तेवढ्यात विक्रांत वरून बघतो, तो म्हणतो की काहीतरी मोठा मामला दिसतोय, खाली जायला पाहिजे. आणि तो खाली येतो. खाली आल्यावरती तो म्हणतो की काय झालं आबा, मी जाऊ शकतो आबा, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं हँडल करेन, मला माहिती सगळं, तुम्ही काळजी करू नका असं म्हणतो. तर आता आबा म्हणतात की नाही नाही अरे मलाच जावं लागेल, तुम्ही तू नको जाऊ, कारण तू ये माझ्यासोबत वाटलंस तर, पण तू नको जाऊ असं म्हणतात. आणि आता त्या विक्रांतला खूप राग येतो आणि विक्रांत राग राग रूममध्ये निघून येतो. आणि आता जी राणी आहे ती म्हणते की इंग्रजी जर thank you आ, खरंच तुम्ही माझ्या आई बा बुवांसोबत असं वागले ना, मला खूप भारी वाटलं. अगोदर कसे होते तुम्ही, आता माझ्या बुवांसोबत खूप चांगले बोललात, thank you. कारण आता ते सगळ्यांना जाऊन सांगतील माझे जावई माझ्याशी असं बोलले, माझे जावई बाप्पू तसे बोलले, सगळे त्यांना खूप अभिमान वाटेल असं ते म्हणतात, असं ती सांगते. तर इकडं जो विक्रांत आहे तो राग राग रूममध्ये येते आणि इकडं जी ही आहे उर्मिला, तिच्या डोक्यात वेगळाच प्लॅन असतो. तर आता लगेच उर्मिला म्हणते काय झालं विक्रांत? तर आता विक्रांत म्हणतो की तुला काही माहितीच नाही आहे खाली काय झालं आहे, बुवा आबांनी मला पूर्ण हे करून टाकलं आहे. अगं ते एम डी समोर तो नव्हता का आपला केडी, केडी समोर त्यांनी मला म्हटले की तू नको येऊ, मी जातोय मीटिंगला. अगं मी गेलो असतो तर माझं किती भारी झालं असतं तिथं, मला ये म्हटले तर मग लगेच म्हणे की तू माझ्यासोबत ये, मी जातो, तू माझ्यासोबत ये फक्त. अगं बघ ना इंद्रासोबत कसे वागतात आणि माझ्यासोबत, मला आणि इंद्राला ते वेगळे वेगळे धरवतात असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की थांब आता यांना दाखवते मी काय करायचं आहे ना काय नाही ते. आता बघूया पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.